आपले हळद मिठातले मासे बनवून तयार आहेत. तर बनवायला अतिशय सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नमस्कार, मी महिमा, स्वागत आहे तुमचं माझ्या रेसिपीमध्ये. तर आज आपण झटपट रेसिपी दाखवणार आहे मी तुम्हाला. तर आज मी बनवणार आहे हळदी मिठातले मासे. तर त्यासाठी मी इथं काही मासे घेतलेले आहेत स्वच्छ धुवून. तर त्यासाठी लागणारं साहित्य हळद, मीठ, किसलेला लसूण आणि कोथिंबीर. सगळ्यात पहिल्यांदा हे माशाचे पीस आहेत त्यांना किसून घेतलेला लसूण लावून घ्यायचा आहे. त्यानंतर हळद टाकायची, त्यावर मीठ, चवीनुसार मीठ घ्यायचं. आणि आता हे साहित्य माशाच्या पिसांना चांगलं लावून घ्यायचं. व्यवस्थित सगळ्या बाजूनं त्याला कोट करून घ्यायचं. मी इथं सगळ्या माशांना हळद मीठ व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता याला 5 मिनिट रेस्ट होऊ देऊ. त्यानंतर मी इथं एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंच वापरायचं, जास्त लागत नाही. तेल छान गरम झालं की त्यामध्ये एक एक पीस टाकून द्यायचा तेलामध्ये. इथे मी एक एक करून सगळे पीस टाकून घेतलेले आहेत. आता याला 2 मिनिट एका साईडनं परतून घ्यायचं. आता एक बाजू खमंग तळून झाली की साईड पलटून दुसऱ्या साईडनं पण छान तळून घ्यायचं. तुम्ही बघू शकता एक साईड छान खमंग तळून झालेली आहे. आता दुसऱ्या साईडनं पण तळून घेऊ. आता याला आणखीन 2 मिनिट तळू द्यायचं. चला तर मग दोन्ही साईडनं पण व्यवस्थित तळलेलं आहे.
तुम्ही बघू शकता मासा छान मऊ झालेला आहे, म्हणजे मासा शिजलेला आहे. आता याला तेलाच्या बाहेर काढून घ्यायचं. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.